सत्तावीस अंतर्गत डिसेंबर तेवढी सॉरी तेवढी चूक राहिली आमच्या मूळ मध्ये डिसेंबर दोन हजार सत्तावीस पूर्वी विदर्भाचं एकशे एकवीस वर्षापासून सुरू असलेलं स्वतंत्र राज्याच्या मागणीचं आंदोलन कायम निकाली काढण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यासाठी म्हणून जनप्रबोधन करायचे कार्यक्रम सुरू केले. त्यासाठी आम्ही पश्चिम पूर्व विदर्भात तीन तीन असे सहा मेळावे घेतले. अमरावती, त्यामध्ये आम्ही जसं कंत्राटी शिक्षक, पेन्शनर, शासकीयवरील शिक्षक, कंत्राटी इंजिनियर आणि सरपंच अशी एक सामूहिक परिषद घेतली. नंतर मेळघाटात एक जनसंकल्प मेळावा घेतला, नंतर कारंजात घेतला, गडचिरोलीत घेतला, गोंदियात घेतला, भंडाऱ्यात घेतला, सहा झाले. आता सातवा हा लॉंग मार्च आहे, लॉंग मार्च आणि मेळावा आहे. आणि नंतर राहिलेले पाच मेळावे आम्हाला दोन दोन महिन्याच्या फरकाने दहा महिन्यात पूर्ण करायचे आहे. दोन हजार सत डिसेंबर दोन हजार सत्तावीस ही डेडलाईन आहे. त्यासाठी सगळं जनजागरण करायचं आहे. एकशे वीसही तालुक्यातील गावागावात घराघरात हे आंदोलन केलं पाहिजे, शहरांमधल्या कुटुंबा कुटुंबापर्यंत गेलं पाहिजे. म्हणून हा अडीच किलोमीटरचा लॉंग मार्च आहे. आणि नंतर आम्ही निघू विदर्भ चंडिकेला नमन करून गांधीबाग मार्गे महालातील याला येऊ आणि हे होईल. याचं कारण असं आहे की आम्ही एकशे एकवीस वर्षापासून हे आंदोलन खरं म्हणजे पारतंत्र्यात असतानापासून त्यावेळच्या आमच्या तिसऱ्या जनरेशननी आधीच्या पिढीने सुरू केलं, ते पुढे चालत आलं आहे. पारतंत्र्यात असताना हे आंदोलन सुरू झालं म्हणजे खऱ्या अर्थाने विदर्भाच्या स्वातंत्र्याची ही लढाई आहे. आणि म्हणून वेगवेगळ्या घटना झाल्या पण ते झालं नाही. आज आमच्या पुढे यक्ष प्रश्न तयार आहे सहा. नंबर एक की इथे सिंचनाचा अनुशेष आहे तो जवळजवळ साठ हजार कोटीचा आहे. एकशे एकतीस धरणं पूर्ण झाले, अपूर्ण आहे, काहींचे कालवे अपूर्ण आहे. चौदा लाख हेक्टर जमिनी पाण्याखाली आणायची आहे. ती आली तरच कर्ज थकलं म्हणून, पीक बुडालं म्हणून ज्या काही आत्महत्याचं सत्र सुरू आहे त्या तऱ्हेने त्या आमच्या मते ज्या तऱ्हेचा अनुशेष अनुशासनाचा परिणाम शेतकरी आत्महत्या त्या थांबवायच्या आहे. नंबर दोन, मेळघाट असेल, धारणी असेल, चिखलदरा असेल, अख्खा गडचिरोली जिल्हा असेल, झरी असेल, यवतमाळातलं चंद्रपुरातलं जिवती असेल, बुलढाण्यातलं मोताळा असेल, या सगळ्या भागामध्ये दरडोई उत्पन्न कमी आहे, कारण यांची बहुवंशी अतिक्रमणही वनजमिनीवर आहे.
इतर पारंपरिक वननिवासी माणसाला म्हणजे गैर आदिवासीला पट्टा देताना तीन पिढ्याची अट आहे आणि पंचवीस वर्षाची एक पिढी, स्वातंत्र्याला सत्तावीस वर्ष सत्याहत्तर वर्ष झाली, पण पंच्याहत्तर वर्षाचा पुरावा कोणी देऊ शकत नाही, त्यामुळे ते मालक होऊ शकत नाही. वनजमिनीत मालक नाही म्हणून कर्ज नाही, मालक नाही म्हणून सुधारणा नाही, मालक नाही म्हणून वेगवेगळ्या योजनांचा लाभ नाही. तीच ती जमीन कसून नापीक झाली, त्यामुळे या भागामध्ये दरडोई उत्पन्न कमी आहे, म्हणून क्रयशक्ती कमी आहे, म्हणून कुपोषणामुळे गर्भारमाता, बालमृत्यू आणि आता स्तनदा माता मृत्यू या तऱ्हेने दोन हजार ते तेरा हजार वर्षाला सुरू आहे, ते थांबवायचं आहे. नंबर तीन, आपण सगळ्यात जास्त वीज तयार करतो सत्तर टक्के, सात हजार दोनशे मेगावॅट, आणि वापरतो बावीसशे पाच हजार मेगावॅट वीज बाहेर जाते. आणि जमीन आमची गेली, कोळसा तीनच जिल्ह्यात आहे, यवतमाळ, चंद्रपूर आणि नागपूर, आणि पाणी आमचंच गेलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शुद्ध हवा गेली आणि प्रदूषणाने आमच्या विळखा घातला, म्हणून सगळे श्वसनाचे रोग आहे. प्रदूषण नवी मशिनरी लावून नियंत्रणात आणायचं आहे, ते असं ते तो एक भाग आहे. चौथं असं की रोजगाराच्या संधी नाही म्हणून आमची शिकली सवरली पोरं वाट चुकून नक्षलवादी चळवळीकडे गेली. सरकार म्हणते नक्षलवादी आम्ही संपवतो, माणसं गोळी मारली, पण त्याच्या घराचा पाच बोटं तोंडात जायचा प्रश्न कसा सुटेल? रोजगाराशिवाय तो सुटू शकत नाही. आणि म्हणून बेरोजगारांच्या रोजगारांना रोजगारांच्या संधी उपलब्ध करून त्यांना नक्षलवादी चळवळीकडे जाण्यापासून थांबवून नाही, त्याला आळा घालायचा आहे. महत्वाचा भाग म्हणजे इथे उद्योग आणून इथे रोजगारांच्या संधी तयार करून इथला माणूस इथेच राहील, ज्यामुळे जे होणार स्थलांतर आहे, मुलगा गेला म्हणून सून गेली, जावई गेला म्हणून मुलगी गेली, आणि इकडे काहीच आधार नाही म्हणून म्हातारे आई वडील गेले.
विदर्भ म्हणजे काय? मतलब काय ते विदर्भ?
त्यामुळे आमचे चार लोक आमदार आणि एक खासदार कमी केला, लोकप्रतिनिधी आम्हाला वाढवायचे आहे. ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर हे विदर्भाचं राज्य आहे. मी आपल्याला एक दुसरा कागद दिला आहे, ही माहितीच्या अधिकारा काढलेली खाली काढलेली माहिती तिसरा आहे. महाराष्ट्राचं सगळ्या मार्गाचं महसुली उत्पन्न हे पाच लाख साठ हजार नऊशे त्रेसष्ट कोटी आहे. वर्षाचा खर्च भागवायला सरकारला लागता सहा लाख सहा हजार आठशे पंचावन्न कोटी. हा जो चोवीस पंचवीसचा किंवा पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प आहे हा पंचेचाळीस हजार कोटी रुपये तुटीचा आहे. आणि एकतीस मार्चला राज्यावर कर्जाचा डोंगर होता सात लाख बत्तीस हजार कोटी. सरकारला या कर्जावर व्याज द्यावा लागत होता छप्पन हजार सातशे सत्तावीस कोटी. आणि सरकारने मार्चचं बजेट मंजूर झाल्यावर जून मध्ये लाडक्या बहिणीच्या हप्ते द्यायला कर्ज घेतलं तेरा हजार कोटी. त्यानंतर ऑगस्ट मध्ये एक लाख बत्तीस हजार कोटीचं कर्ज घ्यायला परवानगी मागितली, परवानगी मिळाली. त्यापैकी त्रेपन्न हजार कोटीचं कर्ज मिळायचं बाकी आहे आणि एकतीस डिसेंबर पर्यंत अडीच महिने बॅलन्स आहे आणि आता फक्त त्रेपन्न हजार कोटीचं कर्ज मिळायचं आहे. आज आज मितीला कर्ज झालंय नऊ लाख तीस हजार कोटी. त्रेपन्न हजार कोटी मिळवले अडीच महिन्यात की नऊ लाख त्र्याऐंशी हजार सातशे सत्तावन्न कोटी रुपये कर्ज होईल. दुसऱ्या बाजूला मी दुसरी माहिती दिली, हा काय राज्य दिवाळखोरीत निघाल्याचा दुसरा पुरावा ही समितीने आपल्याला पुरवलेली माहिती आहे, माहितीच्याच अधिकारातली आहे. राज्य सरकारला चाळीस हजार कोटीचं पीडब्ल्यूडीच्या ठेकेदाराचं दीड वर्षापासून थकलेलं बिल द्यायचं आहे. इरिगेशन आणि जलसंधारणाचं तेरा हजार कोटी रुपयाचं बिल दीड वर्षापासून द्यायचं आहे. म्हणजे मागचं सरकार हेच होतं, त्यांच्याच काळातलं थकलेलं. बारा हजार कोटीचं जलजीवन मिशनचं द्यायचं आहे. अठरा हजार कोटीचं ग्रामीण सुधारणांचं द्यायचं आहे. चार हजार चार हजार कोटीचं चार हजार पाचशे पंधरा कोटीचं जवळजवळ याचं द्यायचं आहे नगर विकासचं. निवडणुकीच्या आधी सरकारने आपल्या आमदारांना जी विशेष कामं दिली, पुढे झेडपीची निवडणूक आहे म्हणून त्याचं सहा हजार कोटीचं ग्रामविकास म्हणजे ग्रामीण भागातल्या झेडपीचं काम बी द्यायचं आहे. आणि जो म्हणून डीपीसीचा नऊ एकोणतीस टक्के निधी हा ग्रामीण मार्ग ग्रामीण मार्गाशिवाय गावातलं विद्युत वाढीव विद्युतीकरण, वाढीव पाय पिण्याच्या पाण्याची लाईन, वाढीव शाळा खोली, वाढीव अंगणवाडी यासाठी द्यायचा एकोणतीस टक्के निधी, त्यातलं दोन लाख पाचशे पंधरा कोटीचं बिल देणं बाकी आहे. म्हणजे दीड वर्षापासून राज्य सरकारचं जी लायबिलिटी डिस्चार्ज करायची ती आहे पंच्याण्णव हजार सातशे बत्तीस कोटी रुपये. जर आपण नऊ लाख त्र्याऐंशी हजार सातशे सत्तावीस कोटीचं कर्ज आणि व्याज आणि हा पंच्याण्णव हजार सातशे बत्तीस कोटीची लायबिलिटी इथं डिस्चार्ज करावी लागणार, तो कोर्टात जाते. दोन ठेकेदारांनी आत्महत्या केली पीडब्ल्यूडीच्या ऑफिसमध्ये जाऊन अल्लाह के नाम पे दे दे बाबा, अंधा खाना का खाना खाएगा, दुआएं देगा, भीक मागो आंदोलन केलं. याच्याशिवाय काही लांछनास्पद काही राहिलं नाही. आणि हे सगळं प्लस केलं तर दहा हजार एक दहा लाख एकोणसाठ हजार चारशे एकोणसाठ कोटी रुपयाचा बकाया आहे. ब्रह्मदेव जरी मुख्यमंत्री केला आणि शंभर वर्ष विदर्भात राहिला तरी होणे नाही. आणि ही राज्याची आर्थिक स्थिती आहे. म्हणून अनुशेष पूर्ण होऊ शकत नाही, परिणामी आत्महत्या थांबू शकत नाही, गुंतवणूक येत नाही, त्यामुळे रोजगाराच्या संधी तयार होत नाही, त्यामुळे दरडोई उत्पन्न वाढत नाही, त्याचबरोबर नवी मशिनरी लावायला पैसे नाही म्हणून प्रदूषण नियंत्रणात येत नाही, लोकसंख्या इथली इथे स्थिर झाल्याशिवाय चार आमदार आणि कमी झालेला एक खासदार पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणूनच हे प्रश्न कायमचे सोडवायसाठी राज्य सरकार थकलंय, राज्य सरकार दिवाळखोरीत निघालंय. नंबर एक पुरावा, नंबर दोन पुरावा मी दिलाय. आणि म्हणून विदर्भाच्या ह्या गरजा पूर्ण करू शकत नाही. म्हणून आम्ही दोन अर्थसंकल्प यात मांडले होते.
प्रतिविधानसभेत पहिला पंधरा सोळाचा होता. डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले नावाचे तत्कालीन अर्थमंत्री होते त्या प्रतिविधानसभेतले, जे प्रसिद्ध देशातले अर्थतज्ञ आहेत. त्यांनी त्यावेळेला विदर्भाचं सगळ्या मार्गाचं उत्पन्न होतं एक्केचाळीस हजार पाचशे दहा कोटी. सरांनी वीस टक्के विजेचे दर कमी केले, नवे कर लावले नाही, तरी पंधरा सोळाला हे राज्य झालं असतं तर एकशे दहा कोटी रुपये शिल्पीचं झालं असतं. शिवाय सरांनी दुसरा अर्थसंकल्प सतरा अठराला मांडला प्रतिविधानसभेत, तेव्हा विदर्भाचं उत्पन्न तेरा हजार कोटींनी वाढून चौपन्न हजार चाळीस कोटी झालं होतं. तेव्हाही सरांनी वीस टक्के विजेचे दर कमी केले, नवे कर लावले नाही, तरी खर्च होता बावन्न हजार तीनशे ऐंशी कोटी. आणि म्हणजे तेव्हा राज्य झालं असतं तर ते सोळाशे साठ कोटी रुपये शिल्कीचं झालं असतं. आणि महाराष्ट्राचं राज्य हे आजच्या घडीला नऊ लाख त्र्याऐंशी हजार सातशे सत्तावीस कोटी रुपये म्हणजे कर्ज आणि व्याजात बुडलं आहे आणि एक पंच्याण्णव हजार रुपयाच्या कर्जा म्हणजे लायबिलिटीच्या बोजाखाली दबला आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नाचं एकच उत्तर आहे की विदर्भातल्या माणसाला माणूस म्हणून सन्मानाने सुखाने जगता यायचं असेल देशाच्या माणसाच्या तुलनेत तर विदर्भाचं राज्य हेच त्याचं उत्तर आहे. आणि त्यासाठी म्हणून बावीस फरवरीला आम्ही बावीस तारखेला आम्ही विदर्भ चंडिकेला नमन करतो की दुर्गा माता शरण तुम्हारे आया हूं मैं दास, मेरी पुरी करो आस म्हणून नमन करून निघतो. अडीच किलोमीटर गांधीबाग मार्गे येतो आणि महाल मधल्या चिटणीस पार्कला सभा होईल. या या जनसंकल्प लॉंग मार्च मध्ये वेगवेगळी दृश्य असतील, वेगवेगळ्या भागातले प्रतिनिधी असतील. मेळघाट मधलं एक पथक येईल, नृत्य पथक येईल, एक जिवती तालुक्यातलं एक आदिवासी डान्स येईल आणि गडचिरोली जिल्ह्याच्या बॉर्डरवरचं म्हणजे आदिवासी आणि छत्तीसगडी असा एक दृश्य, असा एक ना डान्स येईल. त्याशिवाय पण वीस पंचवीस महिला या पुसदवरून येतील, त्या बंजारा समाजाच्या असतील, त्या गणवेशात येतील आणि पारधी समाजाचे पाच दहा लोक येतील. म्हणजे जे लोक म्हणतात आहे हे पडेल पुढाऱ्यांचा शहरी आंदोलन आहे, त्याला ग्रामीण भागातील सामान्य माणसाचा प्रतिसाद आहे. मैहू म्हणून ही सामान्य माणसं या आंदोलनात सहभागी आहेत. या तऱ्हेने आम्ही हा लॉंग मार्च काढतो आणि दोन वाजता मेळावा घेऊन पुन्हा अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली असा संदेश जनतेला, विदर्भातल्या जनतेला दोन वर्षांनी लढायला तयार होण्यासाठी मोटिवेट करणारा देतो.
लॉंग मार्च किती वाजता सुरू होईल? किती?
बारा वाजता, शार्पली बारा वाजता,
बारा. बावीस तारखेला.
बावीस तारखेला, उद्या रविवार आहे, उद्या
अच्छा, उद्या आहे. आणि किती अंदाजे किती लोक त्यात पार्टिसिपेट होतील?
पार्टिसिपंट पाच हजार असतील. त्यातले जसे जसे पोहोचतील, कारण दुरून येणार, जसं सिरोंचा आहे, मेळघाट आहे, मलकापूर आहे, इकडे पचमढी आहे, म्हणजे लहान पचमढी, लहान महादेव म्हणतो असा मोर्शीचा भाग आहे, तर त्यांना किंवा सिंदखेड राजा आहे, त्यांना यायला उशीर होईल. पण आम्ही बारा वाजता जेवढे लोक हजर असतील तेवढ्यांनी लॉंग मार्च सुरू करतो. लोक जॉईन होत जातील, जे उशिरा येतील ते मेळाव्याला जातील. पण आमचा साधारण संकल्प हा पाच हजार लोकांच्या सहभागाचा आहे, विदर्भाच्या सहभागाचा आहे.
मेळाव्यामध्ये कोण कोण ॲड्रेस करतील मीटिंगला?
हा
मेळाव्यामध्ये कोण कोण लीडर ॲड्रेस करतील?
हा मेळाव्यामध्ये पहिल्यांदा स्वागताध्यक्षाचं भाषण झाल्यावर एक डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले साहेबांनी अनुशेषावर नुटाचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष प्राध्यापक बी टी देशमुख, माजी आमदार, ते एम एल सी होते तीस वर्ष, त्यांनी दोन लेख लिहिले, त्यांचं त्यांचा लेख, खांदेवाले सरांचा लेख आणि अजून काही लेख घालून आम्ही एक पुस्तक प्रकाशित करतो. म्हणजे महाराष्ट्रात राहिलेला अनुभव आणि विदर्भ राज्याची अपरिहार्यता या हेडवरचं डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले लिखित पुस्तक या मेळाव्याचे जे उद्घाटक आहे पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे यांच्या हस्ते आम्ही करतो. त्या दिवशी त्याचं प्रकाशन उद्याच करतो. आता या मेळाव्याला उद्घाटक अध्यक्ष म्हणून मीच असेल, उद्घाटक म्हणून डॉक्टर विकास महात्मे सर असतील. बाहेरच्या चार संघटनांचे प्रतिनिधी म्हणजे विदर्भ राज्य आघाडीचे नीरज खांदेवाले असतील, जनसुराज्य पार्टीचे माननीय राजेश काकडे असतील, शिवाय बी कनेक्टचे मुकेश समर्थ असतील आणि जनमनचे राजेश जगताप असतील. त्या व्यतिरिक्त बाहेरच्या राज्याचे हैदराबादवरून एक टीम येते ते असतील, छत्तीसगडवाले एक असतील, असे तीन नेते बाहेरचे असतील आणि आमची सगळी चमू असेल. दहा जे आम्ही प्रतिनिधी आहोत तर ते दहा आमचे जे मंडळ आहे आमचं नेते मंडळ, त्याच्यापैकी आम्ही दहा लोक असू आणि डॉक्टर गजबे हे त्याचे स्वागताध्यक्ष असतील.
डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले आज का नाही आले?
याची नाही, आज त्यांचं सहा वाजता व्याख्यान आहे. कम्युनिस्ट पक्षाचा जगभर जाहीर जाहीरनामा प्रकाशित होतो
त्यांची पहिली वेळ आहे की ज्यावेळी ते नाही आहेत नाही तर दरवेळेस असतात.
नाही आहे, बरोबर आहे. तर नेमका ते तो आजच आहे. तीन कम्युनिस्ट पार्टी, भारतीय कम्युनिस्ट पार्टी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि कम्युनिस्ट पार्टी माले याच्या याच्यामधले झारखंडमधले या तीन पार्ट्याचे तीन जनरल सेक्रेटरी आहेत आणि हे अर्थतज्ञ म्हणून हे त्या याच्यावर बोलणार त्या व्यासपीठावर अर्थसंकल्प देशभर नाही जगभर समाजवादाच्या नजरेमध्ये कसा असावा त्याच्यावर त्याचं त्यांचं भाषण आहे मोरगावला, त्यामुळे ते येऊ शकले नाही.
मेळाव्यामध्ये पुढचं काय दिशा राहील असं म्हणजे ठरवणार आहे.
मूळ पुढचं दिशा आमचं सध्याचं जनजागरण आहे आणि जनजागरण संपलं की जो जे वांछील तो जे लाव प्राणित.
<laughs> हा
आता तुम्ही डेडलाईन दिली आहे दोन हजार सत्तावीस पर्यंत, दोन हजार सत्तावीस पर्यंत विदर्भ राज्य वेगळा होणारच आहे.
हा हा हा
तर हा काय कसा काय डिसिजन घेतला आपण?
दोन गोष्टी आहेत. आता उत्तर प्रदेशचं विभाजन करायचं चाललंय. एका बाजूला बुंदेलखंड आणि पूर्वांचल असे दोन राज्य काढायचे आहेत. आता परवालाही फेडरेशन ऑफ न्यू स्टेट्स, ज्याला आम्ही नवराज्य निर्माण महासंघ म्हणतो, त्यांनी पण सर्वाला परवाची जी ते चौदाला हे झाली, जंतर मंतरवर आंदोलन झालं आणि पंधराला परिषद झाली, त्यात पण त्यांनी म्हटलं की लॉंग पेंडिंग डिमांड एकशे एकवीस वर्षाची विदर्भाचे, फर्स्ट कम फर्स्ट सर्व म्हणून टॉप प्रायोरिटीवर विदर्भाचं राज्य झालं पाहिजे. हा हा एक तिसरा राज्याचा भाग आहे. आणि आमच्या दृष्टीने काही देशांमध्ये परिवर्तन होत दिसत आहेत, ते सत्तावीस मध्ये होतील आणि सफल होगी मेरी आराधना म्हणून सत्तावीस मध्ये ते राज्य होईल. हा आमचा संकल्प आहे.
ठीक आहे.
त्या बोला काय दोन मिनिटं एक माझे सहकारी पश्चिम विदर्भाचे अध्यक्ष निवेदन करा.
आता जसं सरांनी सांगितलं की आपल्या महाराष्ट्रातच नव्हे, म्हणजे विदर्भातच नव्हे, तर आपण आता दिल्लीपर्यंत सुद्धा आंदोलनाची धग पोहोचवलेली आहे. चौदा आणि पंधरा फेब्रुवारीला नुकत्याच पार पडलेल्या जंतर मंतरवरचं एक आंदोलन आणि फेडरेशन फॉर न्यू स्टेट याच्या अंतर्गत कस्तुरबा गांधी मार्गवरती एक राष्ट्रीय सेमिनार झाला आणि याच्यामध्ये पूर्ण भारतातून आलेल्या सगळ्या वेगवेगळ्या प्रदेशातील छोट्या राज्यांची डिमांड करणारे नेते तिथे आलेले होते, वेगवेगळ्या संघटना आलेल्या होत्या आणि त्या सगळ्यांचा एकच सूर होता की इतक्या वर्षांपासून, जवळपास एकशे एकवीस वर्षांपासूनची जी तुमची डिमांड आहे वेगळ्या विदर्भाची, त्याला आता हे पूर्णत्वास नेण्याचे क्षण आपल्याला दिसत आहेत इथे. आणि म्हणून त्याच्यासाठी त्यांनी जे काही आता सध्याच्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीच्या पूर्वी ठरवलेलं आहे की याच्यामध्ये बुंदेलखंड, विदर्भ आणि छत्तीसगडच्या बाजूचा भाग, आपला मध्य प्रदेशमधला भाग, या दोन तीन राज्यांची निर्मिती होणं हे अनिवार्य झालेली आहे. आणि त्यासाठी सगळीकडे जो एक सूर निघालेला आहे राष्ट्रीय पातळीवरती आणि त्याच्या एक अंदाज की दोन हजार सत्तावीसचं जे मिशन ठरवलेलं आहे विदर्भ राज्य आंदोलन समितीनं, ते पूर्णत्वास जाण्याचे आता आपले ते जे क्षण आहे ते दृष्टीपथात आलेले आहेत. दुसरं असं की या संदर्भातलं एक निवेदन राष्ट्रपती महोदयांना दिलेलं आहे. पंधरा तारखेलाच आम्ही राष्ट्रपती महोदयांना ते निवेदन दिलं आणि त्याच्यामध्ये ही डिमांड केलेली आहे की आर्टिकल तीनच्या अंतर्गत, भारतीय घटनेच्या आर्टिकल तीनच्या अंतर्गत हे केंद्राचाच अधिकार आहे आणि म्हणून केंद्राने याच्यावरती विचार करावा आणि माननीय राष्ट्रपतींनी याच्यामध्ये आम्हाला गांभीर्याने या राज्य देण्यासाठी जर पुढाकार घेतला तर निश्चितपणे हे राज्य होऊ शकते, अशा प्रकारचं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.
विदर्भ राज्य आंदोलन समितीचे
आणि एक लेटेस्ट इम्प्रुव्हमेंट आहे, कारण महामहिम राष्ट्रपती महोदया ह्या पंचवीस तारखेला येत आहेत आणि चर्चेसाठी आम्ही त्यांना पत्र दिलं आहे की तुम्ही ह्या विषय समोरासमोर चर्चेसाठी आम्हाला वेळ द्यावा. वेळ मिळाला तर आम्ही जाऊन हे सगळं एक्सप्लेन करून सांगू. नाही वेळ दिला तर निवेदन गेलं काय, दुसरं निवेदन बाय पोस्ट पाठवून देऊ किंवा ईमेलनी पाठवून देऊ.
ठीक आहे. चला.